पावसाळा म्हणजे निसर्गाची जादू आणि त्या जादूचा अनुभव घ्यायचा असेल तर gadeshwar dharan हाच बेस्ट पर्याय.
तर नमस्कार मंडळी, मी उमेश कदम पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे मला प्रेम दिलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे आम्ही थोडं फिरायला आलो आहे. तर माझ्या मागे बघताय तुम्ही gadeshwar mandir आहे. तर gadeshwar मंदिराच्या आसपासचा जो परिसर आहे तो थोडासा एक्सप्लोअर करायचा आहे, त्यामुळे आम्ही गाडेश्वरच्या इकडे आलो आहे. तर हे पनवेलपासून जस्ट एक 12-13 किलोमीटरचं अंतर आहे. हे आहे gadeshwar mandir. तर आज आपण आजूबाजूचा जो परिसर आहे, आजूबाजूला जे डोंगर आहेत किंवा नद्या आहेत ते थोड्याफार फिरणार आहोत. आणि मी एकटा नाही आहे, तर माझ्यासोबत आज मित्र आहे माझा. तर ते बघा थांबलेत तिकडे पुढे. तर ते आलेत मोहपेवरून, मोरबे डॅमच्या इकडे मोहपे आहे, त्या मोहपेवरून आलेले आहेत. तर हे आहे गाडेश्वर टेम्पल. काय पाऊस लागला का येताना?
नाही, हा पाऊस लागला होता जोरात.
अच्छा, रेनकोट वगैरे घालून आलाय म्हणून म्हणतोय.
आणि मेन म्हणजे.
तर मित्रांनो, हे आहे गाडेश्वरच्या बाजूला असलेले नदी आणि लोकेशन बघा किती मस्त आहे. हा छोटा बंधारा आहे जो दगडी बांधकामाचा दिसतोय आपल्याला. हे बघा, व्ह्यू एवढा भारी आहे ना. हे बघा, हा जो बंधारा आहे हा दगडी आहे आणि तिथे बघा किती मुलं मस्ती करतायत, मस्त पाण्यामध्ये पोहतायत. तिकडे दोघं जण बसलेत गप्पा गोष्टी करत. व्ह्यू एक नंबर आहे. हे बघा. तर चला पुढे जाऊ आणि पुढे बघू आपल्याला काय काय भेटतंय. तर मंडळी, आता आपण आहोत कोंडूची वाडी. तर हे बघा नजारा कसा आहे. ते समोर डोंगर बघा, डोंगर अर्धा धुक्यात गेलाय. वरचं जे छप्पर आहे डोंगराचं ते मस्त धुक्यात गेलंय. आणि समोर बघा रस्ता आहे, ती गाडी चालले, असा वळणावळणाचा रस्ता आहे. हे बघा, वा किती भारी दिसतंय ना. पाण्याचा आवाज बघा कसा येतोय. आणि इकडे डॅम आहे, हे समोर दिसतंय ते डॅम आहे. हे डॅमचे दरवाजे आहेत I think.
हे बघा, इकडे एक डोंगर आहे, इथे तिकडे एक माणूस दिसतोय तुम्हाला, तिथे मस्त मासे पकडतोय. आणि हे बघा पाण्याचा फ्लो बघा. ओ हो, तर मंडळी पाणी बघा किती जोरात फ्लो होतंय. तर चला आपण अजून पुढे जाऊ. काय वाटतंय, कसं वाटतंय ब्रिज, जागा कशी वाटली? दोन आमच्या गाड्या आहेत, पण भाई इथे लोकेशन जे आहे ना एक नंबर लोकेशन आहे, फोटोसाठी म्हणा किंवा व्हिडिओसाठी खतरनाक जबरदस्त. चला आपण पुढे जाऊ थोडं. आणि हे जे दिसतात हे माथेरानचे डोंगर आहेत, पूर्ण माथेरान परिसरचे जे डोंगर आहेत हे सगळे माथेरानची लाईन आहे पूर्ण, ही जी दिसते तुम्हाला ती. चला आपण वर जाऊ. तर मित्रांनो इथे पोहोचलोय आपण फायनली. आणि हा बघा किती घाट सेक्शन रस्ता आहे. ही समोरून गाडी येते, इथून अशी गाडी फिरून या साईडने पुन्हा आले आणि आता इकडे. तर हे बघा, जर आलात तुम्ही तर सावकाश, गडबड करू नका. बाईक मी इथे पार्क केली आहे रस्त्याच्या बाजूला. आणि हे बघा, हेच बघण्यासाठी आपण इथे आलो आहोत. आणि मगाशी आपण या ब्रिजवरती उभं होतो, तर या ब्रिजकडून आपण बघितलेलं धरण. तर मंडळी फायनली आपण डॅमजवळ पोहोचलोय आणि हा नदीचा प्रवाह बघा. आणि तो पाठीमागे तुम्हाला किती दिसतोय माहीत नाही, पण पाठीमागे प्रबळगड दिसतोय आणि प्रबळगडच्या पाठीमागच्या ज्या रांगा आहेत त्या सर्व माथेरानच्या आहेत. आता हे जे दिसतंय हे माथेरान आहे. तो समोर एक वॉटरफॉल दिसतोय का बघा तुम्हाला, धुकं आलंय पण त्या धुक्यातून असा आम्हाला तर दिसतोय, मला तर कॅमेऱ्यामध्ये किती दिसतोय हे माहीत नाही. हे बघा हा परिसर आहे, खूप भारी वाटतंय बघून हे सर्व.
कशी वाटली मित्रांनो ही प्लेस? एकदम जवळ पनवेलपासून एकदम 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. सो चला आता आपण इथं आलोय तर थोडं एन्जॉय करू आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की कमेंटमध्ये सांगा.
पावसाळा म्हणजे निसर्गाची जादू आणि त्या जादूचा अनुभव घ्यायचा असेल तर gadeshwar dharan हाच बेस्ट पर्याय. डोंगरावरून ओघळणारे पाण्याचे प्रवाह, धरणात साचलेलं निळसर पाणी आणि हिरवीगार निसर्गरम्य दरी खरंच पाहत राहावं असं दृश्य. एकीकडे शांत पाणी, दुसरीकडे हिरवे डोंगर आणि आकाशात फिरणारे पांढरे ढग, अगदी पोस्टकार्डसारखं दृश्य. हेच आहे गाढेश्वर धरणाचे सौंदर्य. इथे बसून नुसतं आकाशाकडे बघितलं तरी मनाला शांतता मिळते. गाढेश्वर धरण हे फक्त पर्यटन स्थळ नाही, तर पनवेल परिसराला पाण्याचा मोठा स्रोत आहे. गावकऱ्यांच्या दैनंदिन जीवनासाठी याच धरणाचं पाणी वापरलं जातं. निसर्गाच्या कुशीत वसलेलं, धुक्याच्या चादरीत गुंडाळलेलं आणि हिरवाईने सजलेलं gadeshwar dharan एक शांत, प्रसन्न आणि मनाला भिडणारा अनुभव. पनवेलजवळ खूप सुंदर धरणं आहेत, जसं मोरबे, gadeshwar, वडळे. पण गाढेश्वर धरणाला स्वतःचं असं वेगळं अस्तित्व आहे. गर्दी कमी पण निसर्ग अफाट, म्हणूनच हे ठिकाण खास आहे. पनवेलकरांसाठी gadeshwar म्हणजे केवळ पर्यटन स्थळ नाही, तर एक आपुलकीचं ठिकाण. सुट्टीच्या दिवशी कुटुंबासोबत पिकनिकला जायचं आणि निसर्गाची मजा घ्यायची, एवढं सगळं एकाच ठिकाणी. तर मंडळी, हे होतं गाढेश्वर धरणाचं एक छोटंसं दर्शन. जर तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल, मन शांत करायचं असेल तर या ठिकाणाला अवश्य भेट द्या.
हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. जास्त लांब नाही, पनवेलपासून फक्त 12 किलोमीटर, 12 ते 15 किलोमीटरच्या अंतरावरती हा स्पॉट आहे. तर तुम्ही इथे या, मस्त एन्जॉय करा. पण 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 पाण्यामध्ये जाऊ नका, कारण की भरपूर धोका आहे. आम्ही पण पाण्यामध्ये गेलो नाही, कारण बघितलं तर फ्लो आहे, बऱ्यापैकी फ्लो आहे. जर पाणी वाढलं तर नक्कीच फ्लो पण वाढेल पाण्याचा. आणि तिकडे जसं भरत जाईल पाणी, म्हणजे माथेरानच्या डोंगरामध्ये जसा पाऊस लागेल तसं पाणी ओतेल खाली, तसं पाणी भरत जाईल आणि इथला पण फ्लो जो आहे तो वाढत जाईल. त्यामुळे पाण्यात जास्त जायची गडबड किंवा पाण्यात जाण्याची मस्ती करू नका. त्यामुळे या मस्त स्पॉट बघा, मस्त फिरा आणि मस्त एन्जॉय करा. मित्रांनो चला भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी उमेश कदम तुमची रजा घेतो. भेटूया, बाय बाय.